और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी मशीन्स, water water महालक्ष्मी सेल्स मे अंबरनाथ पश्चिम येथील सर्कस मैदानावर उभारण्यात आलेल्या नाट्यग्रहाला लोकशाही रण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं या मागणीसाठी लहूजी शक्ती सेना आक्रमक झाली आहे मागणीची दखल न घेतल्या सोळा तारखेला नाट्यगृहाचं नामकरण स्वतः करू असा इशारा लहुजी शक्ती सेना व इतर सर्व बहुजन संघटना प्रमुखांनी सहमतीने दिलाय मागील अनेक महिन्यांपासून विविध सामाजिक संघटना आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी नाट्यग्रहाला लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यासाठी पालिकेला वारंवार पत्र दिलंय स्थानिक आमदारांनीही जिल्हाधिकारी आणि पालिका मुख्याधिकाऱ्यांना याबाबत लेखी निवेदन सादर केलंय मात्र प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस भूमिका घेण्यात आलेली नाहीये याच पार्श्वभूमीवर लहुजी शक्ती सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी गुरुवारी पालिका मुख्याधिकाऱ्यांना भेट देऊन येथे पंधरा ऑक्टोबर तारखेपर्यंत नामकरणाची घोषणा करा अन्यथा सोळा तारखेला आम्हीच नाट्यग्रहास लोकशाही राण्णाभाऊ साठे यांचं नाव देऊ असा असा इशारा दिलाय यावेळी लहूजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष एकनाथ सावळे उपाध्यक्ष नामदेव हावळे लहूजी शक्ती सेना जिल्हा संपर्क प्रमुख नरेश गायकवाड शहराध्यक्ष सोनू गायकवाड तालुकाध्यक्ष श्रीराम सोनावणे प्रकाश खंडागळे ज्ञानेश्वर मरसळे श्रावण बनसोडे अक्षय खरात सतीश थोरात सतीश मानवतकर पवन ताक तोडे दिलीप बावीसकर तसेच ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर जानूमानकर नामकरण संघर्ष समितीचे अध्यक्ष सुनील अहिरे किशोर आल्हाड प्रल्हाद कसबेकर तसेच मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते निवेदनाचा मजकूर असा आहे की गेल्या सात ते आठ महिन्यापासून म्हणजे जवळच वर्षभरापासून जे पश्चिमेचं सर्कस मैदानावर नाट्यगृह तयार झालेलं आहे त्या नाट्यगृहाला साहित्याशी निगडीत आणि त्या ता रंगभूमीच्या हिशोबाने ज्या साजेसाचं नाव लोकशाहीर अण्णाबाव साठे यांचं नाव देण्याची मागणी सातत्याने झाली जात बांधवांनी केली जवळपास साठ सत्तर संघटनेने केली सामाजिक सर्व सरातील सर्व जातीपाती मातीच्या लोकांनी या अण्णाभाऊ साठेचं नाव द्यायची मागणी केली वर्षभर झालेलं आहे प्रशासक आणि इतर लोक फक्त टाळाटाळ करत आहेत आज करू उद्या करू एक साधा ठराव पास करून नामांतराचा विषय संपवायचा होता पण आता त्याच्यामध्ये गलिच्छ राजकारणाची दुर्गंधी येऊ लागलेली आहे थोडी उगाच कोणाच्या भावना दुखावण्यासाठी किंवा कोणाला पुढे करण्यासाठी नाव दिलं याची नावाची मागणी त्याच्या नावाची मागणी आम्हाला कोणत्याही महापुरुषाच्या किंवा कोणत्याही नेत्याच्या विरोध आम्हाला विरोध नाही पण एकच सांगणं आहे की जर थोडी जरी बुद्धी असेल तर अण्णाभाऊ साठ्यांचं साहित्य साठेचं महत्त्व आणि ज्या नावाची तुम्ही मागणी करता त्यातलं थोडंसं तारतम्य बाळगा त्यातला जरा चढ उतार त्याचं माप खोली पहा त्याच्यानंतर तुम्ही मागण्या करा उगाच विषांतर करून वादविवाद करून या सगळ्या गोष्टी सुटणार नाहीत त्यामुळं हे जे काही राजकारण चुकीच्या पद्धतीने चाल चाललं होतं त्यामुळे संघटनेच्या वतीने लवजी शक्तिसेना तसेच आमच्या मराठा संघ अशा इतर सर्व संघटनेला एकत्र घेऊन आज आम्ही सीओनं पत्र दिलेलं आहे त्या पत्रामध्ये नमूद केलेलं की के येणाऱ्या ऑक्टोबर पंधरा तारखेपर्यंत ता आपण याचा निर्णय घ्यावा आणि अण्णाभाऊ साठेच्या नावावर शिक्कामोर्तब करावी अन्यथा सोळा तारखेला सकल मातंग समाज व इतर बहुजन समाज जो काय आमच्यासोबत आहे हजारोच्या संख्येने सरकस मैदानावर जमा होऊन त्या ठिकाणी आम्ही आमच्या हाताने लोकशाही अण्णाभाऊ साठे या नावाचं नामकरण करून त्या पाठीचं उद्घाटन करणार आहोत असा आम्ही स्पष्ट इशारा त्यांना दिलेला आहे या बाबतीत काय प्रतिक्रिया काय देणार काय काय प्रतिक्रिया मुख्य अधिकाऱ्यांचं एकच म्हणणे ते राजकीय दबावपोटी असल्याचं त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहेत त्यांच्यावर भरपूर दबाव आहेत त्याच्यामुळे ते असे म्हणतात की काम अजून पूर्ण नाही झालेलं अपूर्ण काम झालेलं आहे मग साहेब जर अपूर्ण काम झालेलं आहे तर या चुकीच्या ज्या बातम्या काही दिवसापासून पेरल्या जात आहेत ज्या बातम्या बाहेर येत आहेत तर ज्याच्यामुळे सगळं मातंग समाज बहुजन समाज अस्वस्थ झालेला आहे का आमच्या महापुरुषाचं नाव द्यायचं जर ठरलेलं होतं मग अचानक ह्या चुकीच्या बातम्या काय येतात आणि त्यांत बातमीदार सांगतात की सूत्रोग्या अहवालेच्या सूत्राच्या माध्यमातून जर जबाबदारी प्रशासकाची आहे नाव निश्चित करणे ठराव करणे मग त्यांच्या माहिती बा माहितीच्या बाहेर किंवा त्यांच्या माहितीशिवाय अशा बातम्या बाहेर कोण सोडून चुकीच्या बातम्या करून नक्की समाजाला या सोसायटीला या अंबरनाथ शहराला नक्की मेसेज काय द्यायचा आहे का तुम्हाला इथं दंगल घडवायची आहे का नावाच्या विरोधात तुम्हाला आपसात भांडं लावायची आहेत का हा प्रश्न आम्ही प्रशासनाला विचारला पण त्याच्यावर पण प्रशासक निरुत्तर होते राजकीय दबाव आहे असं कसं वर्णन आपण सांगता येईल आणि कोण असतील काय अंदाज राजकीय दबाव म्हटलं तर या शहरावर जे काय राजकीय राजकारण चाललेलं आहे जेवढे पक्ष आहेत जर त्याच्या ज्यांनी ज्यांनी मागणी केलेली आहेत ज्या पद्धतीने मागणी केली आहेत त्याच्यामुळे ते दिसतंय राजकीय दबाव आहे त्यांच्यावर जर ते, ते, ते सरळ सांगतात हो, का की काम अपूर्ण आहे त्यांना म्हटलं काम अपूर्ण आपण वेळ का पूर्ण होत पूर्ण का होत नाही तर त्यांचं म्हणणं की कॉन्ट्रॅक्टर आमचा अंकुश नाही कॉन्ट्रॅक्टर काम पूर्ण करेल तुम्हाला कळू म्हणजे याचा अर्थ तोच झाला ना की तुमच्यावर तुमचा प्रशासक म्हणून कोणा तुमचा कंट्रोल नाही आहे ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा